CHANDRAPUR जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम मिळाली नाहीये. त्याचा संताप म्हणून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं शेतकऱ्यांसह जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयामध्ये धडक दिली गेली होती. अधिकाऱ्यांना याबाबत प्रश्न करत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमाची रक्कम त्वरित जमा करावी, अन्यथा कृषी विभागाला जबाबदार धरत आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप गिरे यांनी यावेळी दिलाय. मागील वर्षी खरीप आणि रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांनी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे आपल्या शेतीचा पीक विमा काढलेला होता.
जिल्ह्याभरातील शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून आलेले नाही. याच्यासाठी आम्ही वारंवार इन्शुरन्स कंपनी जे ओरिएंटल कंपनी आहे यांच्या संबंधित लोकांशी आम्ही संपर्क करतो, पण एकही अधिकारी यांचा फोन उचलला नाही. शेतकरी बांधव तेव्हा आमच्या कार्यालयात आले, आम्ही प्रत्येक तालुक्यातील लोकांशी आम्ही चर्चा केली. जेव्हा सोयाबीनचे पैसे सुद्धा यांनी फक्त नावापुरती फक्त 25% यांनी फक्त यांनी अकाउंटमध्ये टाकले आहे, उर्वरित रक्कम कधी टाकली नाही. फक्त इन्शुरन्स कंपनी आपल्या शेतकऱ्यांचे रक्त पिऊन राहिले आणि आम्ही या शेतकरी जे कृषी अधिकारी आहे या आम्हाला आमचा सरळ आरोप आहे का या कृषी कंपनीचा या अधिकाऱ्यांसोबत साटलोट आहे, म्हणून कुठेही कृषी अधिकारी फक्त त्यांची ऍडव्हर्टाईज करतात. इथं बघून घ्या बोर्ड, तुम्ही पीक विमा काढा 1 रुपयात, पण तुम्ही मला सांगा यांचा पीक विमा मिळाला का नाही, हे अधिकारी त्या ठिकाणी जबाबदार आहे की नाही? कोण विचारांना जबाबदार? इथं कोणताही अधिकारी नाही आहे. तर आम्ही अशी आमच्यातर्फे शिवसेनेतर्फे आम्ही मागणी केली आहे तर लवकरात लवकर त्यांचा जो इन्शुरन्स कंपनीचा अधिकारी इथं यावं आणि प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांचा त्यांचा जो प्रश्न आहे तो त्यांनी सॉल्व्ह करावा, त्यांच्या कारण सांगावं. जे शेतीला शेती लागून आहे, एका शेतीला त्यांनी विमा म्हणजे पीक विमा दिला आहे आणि दुसरा जो शेती चिपून आहे त्यांना ते रिजेक्ट केला आहे. म्हणजे यांना का वरून फोन आला का आम्ही इकडे पाऊस टाकला, इकडे पाऊस नाही टाकला, असं यांचे सर्व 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 मिली बघत आहे. उंटावर बसून फक्त शेडा हाकलण्याचं काम चालू आहे. आम्ही हे बिलकुल कबूल घेणार नाही. एका 2 ते 4 दिवसात अगर शेतकऱ्यांचा प्रश्न मांडित नाही केला, पूर्ण संपवला नाही तर आम्ही पुढे कृषी अधिकारी या ऑफिस कार्यालय येऊन यांच्या कृषी ऑफिसलाच आम्ही ब्लॉक करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.